देवीला पालखीत बसवले. हे सोन्यानं नाण्यानं दागिन्यानं माझ्या आईला नटवले, साडीनं चोळीनं दागिन्यानं सप्तशृंगीला नटवले. आईला नटवलं देवीला पालखीत बसवले, आईला नटवलं देवीला पालखीत बसवले. हे वणी गावच्या आल्या ग बाया, आल्या ग बाया वटी भराया. हे वणी गावच्या आल्या ग बाया, आल्या ग बाया वटी भराया. सोन्यानं नाण्यानं दागिन्यानं माझ्या आईला नटवलं, साडीनं चोळीनं दागिन्यानं सप्तशृंगीला नटवलं. आईला नटवलं देवीला पालखीत बसवले, आईला नटवलं देवीला पालखीत बसवले. हे आईच्या परडीचा आहेत ग बोर, आईच्या जत्रेला जमल्या ती पोर. हे आईच्या परडीचा आहेत ग बोर, आईच्या जत्रेला जमल्या ती पोर. सोन्यानं नाण्यानं दागिन्यानं, सोन्यानं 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 आईला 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 नटवलं, आईला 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 नटवलं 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 नटवलं. बरं ते एक जरा ठेका काढून दाखवा ना. दंग, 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 दंग. नाही, याच्यावर बी काढा, त्याच्यावर तर काढा, पण याच्यावर बी दाखवा ना जरा. याच्यावर जेम्स बॉन्ड घ्या, मग याच्यावर जेम्स बॉन्ड दाखवा, दाखवा विद्यार्थ्यांना कळू द्या जादू. आई तुझा कानडा मुलुक गयल, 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 आई तुझी कानडी बोलणी गयल, आई तुझी कानडी बोलणी गयल, आई तुझी कानडी बोलणी गयल, येडी गरुडाच्या आळीला ग यल्लमा, गेली गरुडाच्या आळीला ग यल्लमा, आईचा राजा कोल्हापूरचा ग यल्लमा, आईचा राजा कोल्हापूरचा ग यल्लमा, राजा निंदतो आराध्याला ग यल्लमा, निघाली मल्हार निघाले. तर हा होता, टाळ्या वाजवल्या तरी चालेल. कंटाळा आलाय का? बरं, आला तरी तुम्ही काय करणार आहे? मास्तरांमुळे, शिक्षकांमुळे तुम्हाला बसवायचं लागणार आहे. पण आलाय का? नाही ना, येणार पण नाही. कारण हे सगळे कलावंत तुम्हाला अजून बघायचे आहे. विकास सरांचं संबळ तुम्ही ऐकलेलंच आहे आणि आता याच संबळाच्या ठेक्यावर तुम्हाला बघायचं आहे तुमच्याच विद्यार्थ्यांचा गोंधळ, अर्थात पलूस जवाहर नवोदय विद्यालयाच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गोंधळ. तुमच्या एंट्रीपासून इकडे काही तिकडे काही.